पटाचा जरी आपण विचार केला, तुम्हाला पट वाढवायचा गव्हर्नमेंटला पण प्रयत्न करावा लागणार आहे. गव्हर्नमेंट प्रत्येक गोष्टीत जशी जाहिरात करतं तसं तुमच्या झेडपीच्या शाळांची गव्हर्नमेंट का जाहिरात नाही करत? तुमच्या बसवर गव्हर्नमेंटच्या मोठमोठ्या जाहिराती आमच्या टॅक्सच्या पैशावर खर्च करून त्या जाहिराती बनवलेल्या असतात गव्हर्नमेंटच्या की अब की बार हमारा सरकार जे काय असेल ते. आणि वेगवेगळ्या तुम्ही सिलेंडरच्या जाहिराती करतात. त्या गॅसच्या सिलेंडरची जाहिरात तुम्हाला ही शाळा बंद पडती ह्या जाहिरातीपेक्षा जर मोठी वाटत असेल तर गव्हर्नमेंटनी पण त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि सध्याचे मुख्यमंत्री आपण अभ्यासू मुख्यमंत्री म्हणतो नेहमी देवेंद्र फडणवीस. माझं एक असं मत आहे की त्यांच्या पण मनामध्ये सुरुवातीला एक अशी गोष्ट असेल की जिल्हा परिषदच्या शाळा सुधारायच्या म्हणजे काय करायचं, तर ते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जी योजना काढली की एक व्ह्यू पॉईंट माझ्या मते असा पण डोक्यात असेल की गावातला व्यक्ती आपल्या शाळेवर ठेवल्याच्या नंतर जास्त फायदा होऊ शकतो, पण त्याला शिक्षक म्हणून आपण ठेवू शकत नाही, कारण काय डीएडच्या मुलांचा प्रॉब्लेम आहे, ते पण आपल्या बांधवच येतं. आणि नमस्कार मित्रांनो, TD Bolतोय मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपण पाठीमागचे तुम्ही व्हिडिओ माझे भरपूर पाहिले असतील की जिथं कोणी बोलत नाही तिथं आपण बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि आज आपण पाठीमागच्या मीटिंगमध्ये मी ज्यावेळेस सांगितलं होतं की जिल्हा परिषद शाळा सुधारायची असेल तर आपला स्वतःच्या मुलांना या शाळांमध्ये ऍडमिशन घ्यायला सुरुवात करावं लागेल. आणि तसंच आमच्या ज्या युवा प्रशिक्षणार्थी होत्या शीतल मुटकुळे मॅडम, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाचं इथं इंग्लिश मीडियममधून काढून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तुम्ही इथं इकडे वर पाहू शकता, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातोळणमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे आणि एक नवीन सुरुवात झाली आहे. आपण पहिलीच मीटिंग घेतली आणि तिथून पुढे अशी सुरुवात झालेली ती पाहण्यासाठी आम्ही चाळीस किलोमीटर आणि ते मॅडमनी काय केलं, काय विचार केला असन, कशामुळे झेडपीच्या शाळेला पसंती दिली असन ते विचारण्यासाठी, त्यांचं मत जाणून घेण्यासाठी इथं आलेलो आहे. <clears throat> इथं जर पाहिलं तर गोरे सर इथं मुख्याध्यापक म्हणून काम पाहतात आणि गोरे मॅडम दोन शिक्षक आहेत इथं गव्हर्नमेंटचे, आपण ज्यांना म्हणतो जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक, आणि त्यांना मदत म्हणून जे प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योग योजनेअंतर्गत घेतले होते त्यांच्यामधल्या शीतल मुटकुळे मॅडम येतात आणि त्यांच्याच मुलाचं ह्याचं ऍडमिशन जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी काढून आम्ही त्यांनी घेतलेले आहे. त्याबद्दल सगळ्यात प्रथम त्यांना स्वागत करा आणि एकतरी व्हिडिओला लाईक करा मॅडमनी या उचललेल्या पावलाबद्दल. सुरुवातीला बाळा तुझं नाव काय?
शिव.
देवराज.
देवराज दीपक मुटकुळे.
देवराज दीपक मुटकुळे. कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला. हा, इंग्लिशमध्ये शिकायला आवडतं का मराठीमध्ये?
मराठी.
कशामुळं?
पटकन समजतं.
हा,
आणि
बरं, तुला मज्जा कुठे येते? इंग्लिश मीडियम मध्ये जास्त मजा वाटते का इथं आल्याच्या नंतर?
इथे आणल्याशिवाय.
कशामुळं?
तिथं अभ्यास नाही द्यायचे आणि इथं अभ्यास देतात दादा.
इथं अभ्यास जास्त देते त्याच्यामुळे बरं वाटतं.
हम्म.
इथं खेळायला भेटतं का?
हम्म.
आणि गाडीमध्ये पहिला किती लांब आहे ती शाळा, तुझी जुनी शाळा?
पाच सहा किलोमीटर.
आणि कशाने जायचंस तू?
बस.
मोठ्याने बोलायचं, घाबरायचं नाही. बसने जायचं का? ये इकडे पुढे. अरे तुझं जंपच मारतोय. बसने जायचा आणि बसमध्ये कंटाळा यायचा का?
हम्म.
कंबर दुखायचं का?
हम्म.
नाही, म्हणजे कंबर काय आणखी दुखायला लागलं नव्हतं. कंबर दुखायच्या आताच तो ऍडमिशन इकडे घेतलंय म्हणायचं. आता आपण आता आपण मुटकुळे मॅडम बरोबर बोलणार आहेत की मॅडम, तुम्ही हा निर्णय का घेतला की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलाचं ऍडमिशन घ्यायचं?
अ, कारण मागच्या सहा महिन्यात मी इथं अनुभव घेतला की सर आणि मॅडम खूप छान शिकवतात. मंथनची पण चांगल्या प्रकारे तयारी करून घेतात. आणि माझा मुलगा अगोदर अ, मोठा मुलगा चौथीला होता ना रुईला, तर अ, तिथं मी विचारलं होतं मंथन आहे का, तर ते म्हटले, आणि तिथं फी भरून होता म्हणजे इंग्लिश मिडियमलाच.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर अ, त्यांनी सांगितलं की तुम्ही पुस्तक आणा, घरीच अभ्यास घ्या, आम्ही काही शिकवत नाहीत असं.
हा.
आणि मग मी विचार केला की तिथं आपण एवढी फी भरून ते सांगतात तुम्हीच करा, मग त्याच्यामुळे इथं सगळं फ्री असून आपण मग निर्णय बदलला मग मी असं.
हम्म.
हं.
निर्णय बदलला. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असं म्हटलं जातं की शिकवत नाहीत शिक्षक, असं तुम्हाला जाणवलं का तुमच्या शाळेत?
नाही, मला जाणवलं असतं तर मग मी निर्णय नसताना बदलला.
हा निर्णय घेतलाच नसता.
हं.
तरी पण आणखी जिल्हा परिषद शाळा आणि तुमचा मुलगा आता इंग्लिश मिडियमला पण होता, तर आपलं असं कुठं जाणवतं की की इंग्लिश मिडियमच्या ज्या प्रायव्हेट शाळा आहेत तिथं इथल्यापेक्षा चांगलं शिक्षण भेटतं किंवा दर्जेदार शिक्षण भेटतं, असं आपलं जाणवतं का कधी?
हो. हो, जाणवतं ना, कारण मुलांना इंग्लिश मीडियमचं जे आहे, आपण घरी मातृभाषात मराठीत बोलतो आणि जे आहे म्हणजे माझा मुलगा ज्या शाळेत होता तिथं हिंदी बोललं जात होतं आणि शिकवलं जात होतं इंग्लिशमध्ये, त्याच्यामुळे त्याला सगळं कन्फ्यूज होत होतं.
हम्म. हम्म. हा.
त्याच्यामुळं मग हम्म असं.
हा, आता कन्फ्युजन कमी झालं. अं, पालकांचा जास्त प्रवाह आपण जर पाहिलं तर इंग्लिश मिडियमकडे आपल्याला पाहायला भेटतो, पण आपली जी मातृभाषा असते, ज्या भाषेमध्ये आपण ती भाषा शिकतानाच विचार करत करत शिकलेलो असतो. आपल्याला सांगितलं असतं एक एखाद्या ठिकाणी जा जर म्हटलं तर आपल्या मराठी भाषेमध्ये आपल्याला जा म्हटणं हे लहान असतानापासून ॲटोमॅटिकली आपण शिकलो असतो, त्याला जाच म- असं का म्हणतात? इंग्लिशमध्ये जसं गो म्हणतो आपण, जी ओ गो म्हणजे जाणे, असा आपला एक शब्द पाठ करावा लागतो. ते करण्याची आपल्या भाषेमध्ये गरज पडत नाही, कारण ती भाषा आपल्या नेहमीच्या बोलण्यातली असते, त्याचा तिथं निश्चितच फायदा होतो. आता आपण मुख्याध्यापक सर आहेत तिथं, गोरे सर, गोरे सरांबरोबर बोलणार आहेत. नमस्कार सर. अं, तुम्ही जिल्हा परिषद जॉईन केलेलं किती वर्ष झालं असेल?
अ, एक अठरा वर्ष झाले.
अठरा वर्ष तुमची सर्व्हिस झाली. या अठरा वर्षामध्ये शिक्षणामध्ये तुम्हाला म्हणजे कसं परिवर्तन होताना दिसते ढोबळमानाने?
अं, शिक्षणाची व्याप्ती पूर्वीपासून खूप वाढत चालली आहे पहा.
हा.
शिक्षण आता हे अ, स्थानिक न राहता जागतिकरणाचं शिक्षण झालंय.
हा.
म्हणजे आपले विद्यार्थी जागतिक स्पर्धेत सुद्धा टिकले पाहिजे अशा दर्जाचे आपले विद्यार्थी घडवावे लागतील. फक्त स्थानिक गोष्टीचाच विचार करून जमणार नाही.
घडवले पाहिजे. हा.
मग त्या दृष्टीने शिक्षण आता दिवसेंदिवस बदल होत चाललेला आहे.
अं, त्याच्यासाठी इंग्लिश माध्यम जास्त प्रभावी आहे असं वाटतंय का?
नाही, आता पाहिलं तर प्रगत राष्ट्र आहेत ना बऱ्यापैकी आपल्या मातृभाषेतूनच शिकवतात.
हा.
असं तिथं लँग्वेजचा काही विषय नाही.
हा.
मग अ, मातृभाषेतून जे शिकतं ते मुलांना अ, लवकर अंगवळणी पडतं, सहज शिकतात.
हम्म. जसे आपण समजा एक्झाम्पल जर घ्यायचं म्हणलं तर आपण चीनचं पाहू शकतो.
हा. हम्म.
चीनमध्ये त्यांनी काय केलं की त्यांच्याच भाषा एवढी डेव्हलप केली आणि त्यांची सगळी टेक्नॉलॉजी जग आता वापरायला सुरुवात करते. आपण मोबाईल जरी पाहिले तर हा माईक मी वापरतोय, हा पण चीनच्या कंपनीने बनवलेला आहे, चायनीज माईक आहे.
अगदी बरोबर.
आणि ते पूर्ण जगाचं मार्केट त्यांनी स्वतःचे दुसरी इंग्लिश भाषा जी आपण जगाच्या कनेक्टसाठी वापरली जाणारी भाषा मानतो तिचा वापर न करता जगाबरोबर कनेक्ट मार्केटने बनवलाय.
बरोबर.
आणि त्यांना फायदा कशाच झाला की ते त्यांच्या भाषेमध्ये लेकरांना प्रशिक्षण देऊ शकले आणि ते लोक आता सगळे उद्योगामध्ये शिरले. आणि उद्योग क्षेत्र जर भारताचं आपण पाहिलं तर उद्योग क्षेत्र कमजोर असल्यामुळं आपलं काय झालं, प्राथमिक क्षेत्र आणि डायरेक्ट आपण तृतीय क्षेत्रावर उडी घेतली सर्व्हिस सेक्टरवर.
हम्म.
आणि त्याच्यामुळं काय झालं की ज्या गोष्टी बनवायच्या होत्या मध्ये मटेरियल बनवायचं होतं, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आपलं डाऊन राहिलं. आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जर चांगलं बनवायचं म्हटलं तर आपल्याच भाषेत शिक्षण देऊन त्या मुलांना त्या पद्धतीने शिक्षण देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटतं की, की सरकारनेच इंग्लिश मीडियमवर काहीतरी बंधन आणायला पाहिजेत किंवा सेमी इंग्लिश सारखा प्रकार अंमलात आणायला पाहिजे?
सेमीच चालूच आहे. आता सरकारी ध्येय धोरणाबद्दल तर आपण बोलू शकत नाही, पण अं, ह्याच शाळा अधिक सक्षम केल्या पाहिजे आपल्या जिल्हा परिषद असतील किंवा मराठी शाळा, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणचं ज्ञानाचं सोर्स कसं, आधुनिक ज्ञान कसं मिळेल जास्तीत जास्त, त्या दृष्टीने अधिक प्रयत्न केला पाहिजे.
हा. जिल्हा परिषद. हम्म.
मग त्यामुळे काय होईल, मातृभाषेतून मुलं शिकतील आणि त्यांचा अं, सर्वांगीण विकास होण्यासाठी जे काही गरज आहे ती म- पूर्ण होईल.
हम्म. हा. आता जर आपण पाहिलं की दहावीच्या नंतर आणि मोस्टली बारावीच्या नंतर आपल्या इकडे व्यावसायिक शिक्षण चालू होतं. पण व्याक व्यावसायिक शिक्षणाची सुरुवात, त्याचं इंट्रोडक्शन छोट्या क्लासपासूनच करायला पाहिजे असं तुमचं मत आहे का?
हम्म, अगदी बरोबर आहे. हे जे आहे व्यावसायिक शिक्षण, याचे थोडंसं पुसटशी कल्पना मुलांना अ, बाल वयातूनच दिली पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याची ते अजून आवड निर्माण होईल त्या क्षेत्रात जाण्यासाठी.
बालवयापासूनच पाहिजे. हा.
एकदम डायरेक्ट त्या क्षेत्रात मुलं चॉईस करताना पण बऱ्याच पालकांची अडचण होती बारावी नंतर की कुठल्या क्षेत्रात जाऊ, कुठल्या क्षेत्रात जाऊ, कारण त्याला काही आ- पहिले आयडियाच नसते आपल्याला कोणत्या क्षेत्रात जायचं ते.
आणखी आवड. हा. हम्म.
पण जर अ, पाचवी सहावी सातवी पुढचा जो वयोगट आहे त्यांना जर ते वय व्यावसायिक व्यावसायिक शिक्षण आहे ते तेव्हापासून जर दिलं तर त्यांना त्यांचं क- जे आहे गोल किंवा फोकस तो क्लिअर होईल की आपल्याला कुठं जायचं ते.
हा. हा. शांत उभं राहायचं रे, हलायचं नाही कुणी. हम्म. हम्म. आपला कुठं जायचंय म्हणजे ते लवकर तयारीला लागता येईल.
हम्म. बरोबर.
आता दुसरा एक समस्या आपल्या इकडं मी नेहमी शाळांवर जात असताना, भेटी देत असताना एक माझ्या लक्षात येते की इंग्लिश मीडियमला ऍडमिशन घेतल्यामुळं आपल्या पालकांना मेन म्हणजे समजतच नाही की आपण करतोत काय. ही एक समस्या सगळ्यात गंभीर समस्या आहे की जे हिडन गोष्टी आता त्या हिडन गोष्टीबद्दल पालक विचार करीत नाहीत किंवा त्याच्याबद्दल सतर्क नाहीत असं आपण म्हणू शकतो. पालक आपले इंग्लिश मीडियमला ऍडमिशन घेतात किंवा सेमी इंग्लिशला ऍडमिशन घेतात आणि त्याच्यानंतर मुलांचा वर्षभर फोकस असतो मंथनसारख्या एक्झामवर, ज्या की प्रायव्हेट एक्झाम येतात आणि त्या मराठीमध्ये घेतल्या जातात. मग पालक नेमकं मंथनची फी भरतोय का इंग्लिश मीडियमची भरतोय, हे एक असं थोडंसं चलबिचल असल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
अगदी बरोबर आहे. आपण ज्या कामासाठी पैसे भरले त्याच कामाचं आपल्याला म्हणजे अ, फळ मिळालं पाहिजे, भेटलं पाहिजे.
बेनिफिट भेटला पाहिजे. हम्म.
पण अ, ज्या कामासाठी पैसे भरले ते न होता तुम्ही जर दुसरंच घेतलं तर तो विद्यार्थी टिकणार नाही ना पुन्हा त्याच्या लँग्वेजमधून पुढे भविष्यासाठी.
त्याच्या लँग्वेज मधून पुढे टिकणार.
तो त्या बाकी मुलांबरोबर तयार होणार नाही ना तेवढा.
हम्म.
ती शाळा सोडून इतर शाळेबरोबर समजा तिथं जर ते होत नसेल किंवा इंग्रजी माध्यमाचं कुठंतरी प्रॉपर होत असेल तर हे मुलं त्यांच्याबरोबर टिकणार नाहीत ना.
हा. हम्म. त्यांच्या बरोबर टिकणार नाहीत.
हा, टिकणार नाही, कारण त्यांना दुसरंच दिलं जातंय ना.
दुसरंच दिलं जातंय.
हा.
जे इंग्लिश त्यांना द्यायला पाहिजे, इंग्लिश माध्यमात शिक्षण, ते जे गव्हर्नमेंटने डिझाईन केलेला सिलेबस आहे, हे एक नवीन एक फॅड आले.
हा. हा. तो.
गव्हर्नमेंट म्हणते की मुलांना एक प्रेशराईज जास्त करायचं नाही किंवा आपल्याला इकडं गाईडलाईन अशा असतात झेडपीच्या किंवा सरकारी शाळेला की मुलांना मारायचं नाही, जास्त मोठ्या आवाजात बोलायचं नाही, ह्या काही गाईडलाईन आहेत त्या आपण फॉलो करतो नेहमी.
हम्म.
पण त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं, पाठीमागच्या वर्षी तरी एक असा प्रकार काढला होता की पुस्तकाचा भाग एक भाग दोन असं केलं, ते सगळे विषय एकत्रित, ओझं कमी व्हावं म्हणून. मग या प्रायव्हेट शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत असं गव्हर्नमेंटला पण वाटत नसेल का यांचं पण ओझं कमी असावं? त्यांचे जे वेगवेगळे वह्या असतात किंवा एवढाले पुस्तकं असतात मंथनचे, त्याचे ते ओझंच आहे ना, मग ते ओझं वाटत नाही का असं तुम्हाला वाटतं कधी कधी? असं किती हास्यास्पद हास्यास्पद गोष्टी आहेत की असं कसं विचार करत असतील
नाही, शासनाने बी तुमच्या माध्यम माध्यमातून त्याबद्दल विचार केला पाहिजे सगळ्या दृष्टीने, कारण हे बी मुलं आहेत आणि ते पण मुलं आहेत.
आणि यांच्यावर निर्बंध आणले पाहिजे. ते पण मुलंच आहेत ना, आपलेच आहेत शेवटी.
हा. हा, मग त्या
त्यांचं काय ते इंग्लिश मिडियमला जातात म्हणजे आपण राग राग थोडी करतो, पण ते आपलेच मुलं आहेत.
नाही ना. हा.
असं मला चेहऱ्यावर फरक दिसतो दोन्ही मुलांमध्ये. झेडपीचे मुलं भले अभ्यासात थोडे कमी असतील पण शाळा सुटल्याच्या नंतर हसत खेळत उड्या मारीत पडलेले असतात. आणि हे जे मुलं असतात नेहमी कुठल्या तरी बोधरेशनमध्ये टेन्शनमध्ये असल्यासारखे चेहरे आपल्याला पाहायला दिसते. तर
नाही, अरे समोर.
या गोष्टींकडं किंवा त्या बालवयामध्येच त्यांच्या मेंदूला जास्त ताण होतोय अशा गोष्टी आपण द्यायला लागलो असं कुठंतरी आढळतंय का आपल्याला?
हा, जागतिक स्पर्धेमध्ये जर टिकायचं म्हणून पालकांना असं वाटतं की आपल्या मुलांना आहे ना काहीतरी जास्त आलं पाहिजे इतरांपेक्षा.
हा.
मग त्याची ती कॅपॅसिटी जरी नसली किंवा त्याच्यावर ते बळच लादलं जातं किंवा त्याला काय येतंय किंवा त्याची आवड कशात आहे याचा विचार न करता काय करतात, तर शेजारचा आपला मुलगा तिकडे गेला आणि जा त्या शाळेत शिक तिथं.
हा. हा. हम्म.
पण त्या मुलाला त्याची बुद्धिमत्ता कशी आहे किंवा त्याला काय येतं आणि आपल्या मुलाला पण तेच आलं पाहिजे असा हा अट्टाहास धरणं चुकीचं आहे बुवा, असं मला वाटतं.
हम्म. हा. दुसरं एक आपल्या झेडपी आता शाळा सध्या आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटतं की झेडपी शाळा बंद पडत नाहीत किंवा झेडपीचा कोणी विचारही करत नाही. पण मुख्यतः आपण जर पाहिलं की सध्या सध्या तुम्ही न्यूज चेक करू शकतात, न्यूज पण आता सगळ्या सत्य येतात असं पण राहिलं नाही. तुम्ही आणखी काही सोर्स वापरू शकतात किंवा ऑनलाईन सर्च करू शकतात, गुगलची मदत घेऊ शकतात.
युपी ज्याला आपण उत्तर प्रदेश म्हणतो, जिथं आपलं राम मंदिर झालं, ते युपी आणि बिहार मंदिर झालं, पण तिथले जे गावागावातले मंदिरं ज्याला आपण मानतो, ज्या शाळा आहेत त्या बंद पडायला लागल्यात आणि आता लोक तिथं जागृत झालेत, लेट जागृत झाले. अगोदर लोकांना काय वाटलं नाही, त्यांनी काय केलं की शाळांचं एकत्रीकरण करायचं चालू केलं योगी सरकारने, आणि त्याच्यामुळं शाळा एकत्रित यायला लागल्यावर आपल्या मुलांना पाच पाच किलोमीटर लांब जावं लागेल, त्यामुळे त्या लोकांनी विरोध चालू केलाय. पण आपले लोक स्वखुशीने शाळा बंद न होता पंधरा वीस पंचवीस किलोमीटर स्वतःच्या मुलांना नेऊन दाखवतात. आणि आपण काय म्हणतो, युपी बिहारी तिकडचे लोक हुशार नाहीत. खरे ऍक्च्युअली ह्या गोष्टीमध्ये आपलं थोडेसे आपल्यापेक्षा ऍडव्हान्स आहे, स्वतःचे हक्क मागणं ते आपल्यापेक्षा चांगल्या पद्धतीने जाणतात, हे याच्यातून आपल्याला दिसतंय. आणि महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती थोड्याच दिवसात येणार आहे, त्याच्यामुळे आपण लवकर जागृत होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या झेडपीमध्ये येणाऱ्या समस्या आहेत की झेडपीमध्ये मला असं जाणवलं की झेडपीचेच आपले शिक्षक ह्या ज्या प्रायव्हेट शाळा त्यांची जाहिरात करतात, ज्याला आपण माउथ टू माउथ जाहिरात म्हणतो, ॲडव्हर्टाइजमेंट म्हणतो, की तेच सांगतात ह्या शाळेमध्ये मुलगा घाला बुवा, हे चांगले आहे. आणि हे ते जे प्रायव्हेट शाळा आहेत तिथले लोक मात्र बिनधास्तपणे म्हणतात झेडपीमध्ये शिकवतच नाहीत, म्हणजे ती आपलं कमीपणा दाखवतात. ही गोष्ट कुठेतरी आपल्या शिक्षकांच्या लक्षात येत नसेल का? काय वाटतं तुम्हाला?
आपण ज्या शाळेत शिकतो किंवा आपल्याकडे जे ग्रामीण भागातले विद्यार्थी येणार आहेत त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचंच आहे. आपली शाळा अ, जर टिकली तर ग्रामीण भागातल्या गोरगरीब मुलांचं शिक्षण टिकेल. दुसऱ्या शाळेत चांगलं शिक्षण मिळतं असं भाग नाहीच आहे. आपण सुद्धा चांगलं शिक्षण देऊ शकतो. आपण हे पालकांना बी सांगितलं पाहिजे आणि त्यातून पालकांची जागृती होऊन आपल्या शाळेत सुद्धा विद्यार्थी भरपूर येऊ शकतात.
आपण हे शिक्षकांनी हे सांगणं बंद करून आपल्या शाळेबद्दल जास्त सांगावं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, बरोबर आहे. आपण जर काम केलेलं असेल तर आपण निश्चित सांगितलं पाहिजे की आपली शाळा चांगली आहे, आपल्या शाळेतून सुद्धा चांगलं शिक्षण मिळतं. इतर शाळा सांगण्याचं काही कारण नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट काय होती, ज्यावेळेस आपण स्वतःच सांगतो की आमच्या शाळेपेक्षा तिथं चांगलं शिकवलं जातं, त्यावेळेस आपण इनडायरेक्टली आपण स्वतः कार्यक्षम नाहीत हे दाखवून देत असतो. हे पण आपल्या शिक्षकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये मुख्यतः आपण जे युवा प्रशिक्षणार्थी येतं प्रत्येक गावामध्ये नेमलेले, यांचा चांगल्या प्रकारे फायदा करून घ्यायचा विचार करतोय की त्या प्रशिक्षणार्थ्यांचा कनेक्ट जास्त असतो, कारण शिक्षक आल्याच्या नंतर ते दुसऱ्या गावातून येतात आणि त्यांचा कनेक्ट बनणं थोडंसं अवघड जातं किंवा जास्त कालावधी लागतो, आणि तोपर्यंतच हे प्रायव्हेटवाले आपले मुलं घेऊन जातात. आणि आणखी एक समस्या पुढे काय आली की बालवाडीमध्येच आपले मुलं तिकडे गेलेले असतात, मग ते वापस त्यांना येऊनच देत नाहीत, काहीतरी प्रलोभनं देत राहतात आणि स्वतःच्या फायद्यासाठी या मुलांना तिकडे. ह्या शाळा जर बंद पडल्या तर इथं काय आपले लोक मग काय करणार आहेत, पत्ते खेळणार येऊन याच्यात पत्ते खेळत बसणार आहेत ह्या शाळा बंद पडल्याच्या नंतर. सर, इथं तुमची पहिले सातवीपर्यंत शाळा होती, आता आपण दिवसेंदिवस पाहतो लोकसंख्या वाढत चालते, ती लोकसंख्या होती तो पट होता, त्याच्यामध्ये चालवणं परवडत होतं सरकारला सातवीपर्यंत, पण तो पट राहिला नाही. त्याचं कारण काय झाले असतील, असंख्य कारण आहेत. समजा काही लोक रोजगारासाठी बाहेर गेले असतील, ह्या समस्या आल्या असतील. पण हे जे सात वर्ग आहेत या वर्गाचा इथं उपयोग होतोय का आता? ते दोन वर्ग तसेच राहिले का नाही? त्याचा उपयोग होत नाही. पण अखंड शाळा ज्यावेळेस बंद पडन त्यावेळेस त्या वर्गाचा उपयोग पुन्हा नव्याने होणार आणि तो होणार पत्त्या खेळण्यासाठी किंवा एखादा दारू पिऊन जे ज्याला रस्त्यावर पडायचा तो येऊन याच्यामध्ये पडणार. आणि आपले जे मंदिरं म्हणतो आपण गावातले, ते त्या लोकांच्या पुन्हा डबल काम आहेत. त्यामुळं सगळ्या लोकांनी याच्यावर थोडासा एकदा विचार करण्याची गरज आहे. आपण करतोत काय, आपण ज्या गोष्टीची आपला आवड आहे किंवा ज्या गोष्टी आपल्या मुलांना आपला द्यावा वाटतात त्या खरंच त्या शाळांमध्ये दिल्या जातात का, याचा पण विचार करा. जर शिक्षक शिकवत नसतील तर हे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना तुम्ही मदत करा, यांच्यामार्फत गावामध्ये कॅम्पेन चालवा की आमचे मुलं आम्ही इथंच टाकणार इथं, तुम्ही शिकवत शिकवतात आणि तुम्हाला शिकवावंच लागेल, नसला शिकवत तरी शिकवावं लागेल, हे त्यांना ठामपणे तुम्हाला पण सांगावं लागेल. प्रत्येक गावातल्या व्यक्तींना ज्यांचे मुलं किमान त्या शाळेमध्ये आहेत त्या पालकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे दुसरं असं होतं की प्रायव्हेटवाल्यांनी एक मिस कॉल मारला किंवा एक मेसेज टाकला ग्रुपला तरी सगळे पालक झडप टाकतात, कारण तिथं पैसा दिलेला असतो. आणि इथं फ्रीमध्ये आपण कपडे देतो, दुपारी जेवण देतो, मध्ये मध्ये पुस्तकं वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या शाळेकडून भेटतात. फक्त आपलं काय होतं की जिल्हा परिषदची जाहिरात होत नाही आणि जाहिरात न झाल्यामुळे काय होतं की लोकांना वाटतं ह्या शाळेत काही काळच नाही राहिली. पण खरं जर आपण जर पाहिलं इथून पाठीमागे जे सक्सेस झालेले विद्यार्थी असतील त्याच्यामध्ये आपला झेडपीचा टक्का जास्त दिसतो, त्यामुळे आपण झेडपीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता मॅडमनी इथं जसं प्रशिक्षणार्थी स्वतः आहेत, त्यांनी स्वतःचा मुलगा आणून टाकला, त्यावेळेस ते दुसऱ्याला सांगू शकतात ना. बाकीच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा हे करणं गरजेचं आहे किंवा जे झेडपीचे आपले शिक्षक येतं त्यांनी सुद्धा आपले मुलं, तुम्ही असं नका म्हणू की तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे शाळेत कोणत्या टाकावा, ते नाही सांगणार आहे, पण इथं प्रश्न तुमच्या अस्तित्वाचा आहे. झेडपीचे शिक्षक चांगलं शिकवत नाहीत म्हणजे तुम्ही जर शिक्षक असलात तुम्हाला त्याचा राग यायला पाहिजे, नसेल येत तर मग तुम्ही तुमच्यावर विचार करायची गरज आहे की आपण आहेत का. जर आपण नसलो म्हणजे माणूस म्हणून जिवंत आहेत का? ते मेलेल्या माणसाचं लक्षण झालं की आपल्यावर कोणीतरी बोट दाखवते आणि आपण बोट दाखवणं योग्य आहे का नाही हे पण सांगत नाही. आपल्या सगळ्यांना त्याच्यामुळे बोलावं लागेल, आपल्याला सगळ्यांना या गोष्टींवर बारकाईने विचार करावा लागेल आणि सावध व्हावं लागेल. जर शाळा बंद पडल्या तर गरिबांच्या मुलांचं शिक्षण हे खंडित होणार आहे आणि जरी ते खंडित झालं तरी कोणाला काही फरक नसला पडत तरी तुमचे जे मुलं आता चांगल्या शाळेत जाऊन शिकणार आहेत, हे जे मुलं अशिक्षित राहणार आहेत हे गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांना लवकर आकर्षित करणार आणि त्याच्यानंतर हे त्या क्षेत्रात जर गेले तर त्रास शेवटी शिकलेल्या पोरांना होणार आहे.
बरोबर.
ज्या मुलांना आपण चांगल्या शाळेत शिकवतो किंवा बाहेर जातो चांगल्या शाळा ज्याला म्हणतो तिथं जाऊन शिकवतो आणि ह्या बंद पडलेल्या जर शाळा राहिल्या तर जे शिकणार नाही ते काय करणार, त्यांच्याकडे पर्याय नाही, ते त्याच समाजात येणार आहेत आणि ह्या पोरांना पुन्हा त्रास होणार आहे.
शेवटी त्याच समाजात यायचं.
याच्याबद्दल तुमचा वैयक्तिक संदेश काय असेल? तुमचे जे शिक्षक आहेत किंवा तुमचे सहकारी म्हणून तुमच्या सहकाऱ्यांना प्लस शासनाला काही एखादा तुमचा असा उद्देश असेल की त्यांच्यापर्यंत पोहोचावा?
अं, वास्तविक पाहता दिवसेंदिवस पट कमी होत चाललाय शाळेंचा, जिल्हा परिषद शाळांचा. आणि काही शाळांचा तर जिल्हा परिषद शाळांचा खूप चांगला पट आहे, असं बी नाही की हा खूप चांगला आहे.
हा, काहींचा चांगला आहे, खूप चांगल्या शाळा काही कामं करतायत.
आणि लोकवस्ती कमी झालेली आहे, रोजगारासाठी लोक बाहेर गेलेले आहेत. अनेक का कारण आहेत त्याला, एकच कारण नाही. पण अं, शिक्षकांना एक विनंती राहील की आपल्या शाळेकडे आपण जास्त लक्ष द्या. आपल्या शाळेकडे आपण आपल्या मुलाप्रमाणे पहा. आपल्या मुलाला जसं संगोपन करताना आपण काळजी घेतो तसंच आपल्या शाळेची काळजी घ्या. पर्यायाने आपल्या मुलांची काळजी घ्या. त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते शिक्षकांनी अवश्य करा. आणि त्या विद्यार्थ्यांची प्रगती झाली की आपोआप समाजात मेसेज जाईल आणि आपल्याला अशी सांगायची गरज नाही पडायची की आमच्या शाळेत या म्हणून. आपोआप अ, पालक आपल्या अ, विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत घेऊन येतील.
आपोआप मेसेज आपापल्या शाळेत घेऊन येतील. ह्या अठरा वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या शिक्षणामध्ये फक्त आपण जिल्हा परिषदेचा विचार केला तर काय परिवर्तन होताना दिसतंय?
अ, नाही, पट अ, कमी होत चाललंय म्हणजे अ, लोकसंख्या तर कमी व्हायला लागली गावांमध्ये.
हम्म.
त्यामुळे मुलां अ, म्हणजे पटच कमी.
तरुण वर्ग नोकरीसाठी बाहेर जातो, रोजगारासाठी जास्त बाहेर जातो, ती तर एक समस्या आहे.
हां, रोजगारासाठी. हां.
आणि दुसरी म्हणजे मेन समस्या ती तर येऊ द्या, त्याला काही आपला पर्याय नाही, त्यांना तर बाहेर जावंच लागेल.
हं. हां, हां.
पण जे गावातले मुलं आहेत बऱ्याच ठिकाणी असं, हे तुमच्या गावामध्ये कमी प्रमाणात होतं ते, पण बऱ्याच गावामध्ये गावातून लोंढेचे लोंढे मुलांचे त्या बसेसमध्ये बसून बाहेरच्या शाळेमध्ये जातात.
हं, हं. हं.
त्याला रोखण्यासाठी जिल्हा परिषद काय करू शकते?
काही नाही, आनंददायी शिक्षण अ, मुलांना दिलं पाहिजे आणि अ, शिक्षण म्हणजे काय सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा.
हा
तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे आणि हे म्हणजे लोकांच्या लक्षात येतच ना, अ, आपला मुलगा मुलाची किती प्रगती झाली.
हा
मग त्या ते पाहून मग ते अ, पालकांचं म्हणजे मन अ, हे होऊ शकतं की आपण जिल्हा परिषदलाच पाठवायला पाहिजे.
जिल्हा परिषदलाच पाठवा.
हां.
हे जे युवा प्रशिक्षणार्थी नेमलेले आहेत तुम्हाला मॅडम, ह्या आल्यापासून शाळेला काही फायदा होतोय का त्यांचा, काय वाटतंय तुम्हाला?
हं. हो, होतो ना फायदा.
अं, तरी पण काय फायदा होतो असं वाटतं तुम्हाला?
अ, शिकवता शिकवतात त्या.
हम्म.
अ, परत अजून इतर जे काम असतं त्याच्यात सहकार्य असतं त्यांचं.
हम्म.
अ, चांगलं सहकार्य असतं.
आता हे जर समजा त्यांच्याऐवजी एक समजा तुम्हाला शिक्षक भेटले दुसरे, किंवा हे गावातलेच प्रशिक्षणार्थी भेटले, हे गावातला एक मा- व्यक्ती असेल, त्याची गावामध्ये चांगली ओळख असते सगळ्यांबरोबर, तर याचा जास्त फायदा होऊ शकतो असं वाटतं का?
हं, हं. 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 हो, होऊ शकतो. म्हणजे ओळखीचा फायदा होतो.
काय फायदा होऊ शकतो?
ते सांगू शकतात ना, की अ, जिल्हा परिषदमध्ये तुम्ही तुमचे मुलं टाका असं.
ऍडमिशन. हा, आणि ते लोक लवकर ऐकू शकतात त्यांचं, कारण गावातला व्यक्ती आहे आणि या शाळा बंद होणार नाहीत.
त्यांचं हां.
ह्या अशा अनेक समस्या आहेत जिल्हा परिषदला, की फक्त मुलांच्याच समस्या नाहीत. जिल्हा परिषदला कधी कधी आपण पाहिलं तर काही ठिकाणी वर्ग पण नाहीत.
चार वर्ग तिथं दोन खोले असतात आणि पटाचा एक सरकार आपला नेहमी दाखवतं की पट तुमचा एवढा आहे, आम्ही एवढा खर्च त्याच्यावर नाही करू शकत जास्त. पण पटाचा जरी आपण विचार केला, तुम्हाला पट वाढवायचा गव्हर्नमेंटला पण प्रयत्न करावा लागणार आहे. गव्हर्नमेंट प्रत्येक गोष्टीत जशी जाहिरात करतं तसं तुमच्या झेडपीच्या शाळांची गव्हर्नमेंट का जाहिरात नाही करत? तुमच्या बसवर गव्हर्नमेंटच्या मोठमोठ्या जाहिराती आमच्या टॅक्सच्या पैशावर खर्च करून त्या जाहिराती बनवलेल्या असतात गव्हर्नमेंटच्या की अब की बार हमारा सरकार जे काय असेल ते. आणि वेगवेगळ्या तुम्ही सिलेंडरच्या जाहिराती करतात, त्या गॅसच्या सिलेंडरची जाहिरात तुम्हाला ही शाळा बंद पडती ह्या जाहिरातीपेक्षा जर मोठी वाटत असेल तर गव्हर्नमेंटनी पण त्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि सध्याचे मुख्यमंत्री आपण अभ्यासू मुख्यमंत्री म्हणतो नेहमी देवेंद्र फडणवीस. माझं एक असं मत आहे की त्यांच्या पण मनामध्ये सुरुवातीला एक अशी गोष्ट असेल की जिल्हा परिषदच्या शाळा सुधारायच्या म्हणजे काय करायचं, तर ते मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी जी योजना काढली की एक व्ह्यू पॉईंट माझ्या मते असा पण डोक्यात असेल की गावातला व्यक्ती आपल्या शाळेवर ठेवल्याच्या नंतर जास्त फायदा होऊ शकतो, पण त्याला शिक्षक म्हणून आपण ठेवू शकत नाहीत, कारण काय डीएडच्या मुलांचा प्रॉब्लेम आहे, ते पण आपले बांधवच येतं आणि त्यांना पण नोकरीची अपेक्षा आहे. खूप दिवसापासून ते पोरं पण प्रयत्न करतात. पण एक ग्राम शिक्षक म्हणून एक गावातला शिक्षक कमी पेमेंटवर आणि जास्तीत जास्त शाळेला फायदा होईल अशी एक एखादी नवीन संकल्पना आणली तर त्याचा शाळेला फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय का सर?
हा, होईल ना, बरोबर आहे. कारण ती व्यक्ती गावातच राहणार, त्या व्यक्तीचं इतरांबरोबर बी अ, संपर्क असणार आहे, कारण त्याचे स्थानिक नातेवाईक आहेत ते.
हा
आणि ते जर शाळेत आले समजा, तर त्यांना शाळेतल्या गोष्टी माहीत आहेत की शाळेत अ, अध्यापन कसं चालतं, मुलांची प्रगती कशी, योजना कशा राबवल्या जातात, शासकीय विविध योजना.
हा. हम्म.
आणि त्या योजना त्या डायरेक्ट त्या गावाबरोबर शेअर करू शकतात, ते पोहोचू शकतात.
हा.
आणि त्यांचं गावातील स्थानिक व्यक्ती जर चांगलं सांगत असेल तर नक्कीच काय होणार, ते लोक त्यांचं ऐकणार आणि त्याचा फायदा बरोबर शाळेला होणार.
ऐक.
मग त्या व्यक्ती जसं जसं जितका प्रयत्न करतील तितकं तितके शाळेची माहिती गावापर्यंत जाईल आणि ग- शाळेचा आपला पट वाढण्यासाठी सुद्धा मदत होईल.
हम्म. हम्म. शाळेमध्ये पट वाढण्यासाठी सुद्धा या गोष्टीचा शंभर टक्के मदत होईल. पण याच्यासाठी पण एक गोष्ट अपेक्षित आहे की प्रशिक्षणार्थी पण त्यांनी पण व्यवस्थित काम केलं पाहिजे. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना माझी विनंती आहे की जसं मॅडमनी पाऊल उचललं, स्वतःचे मुलं शाळेत टाकले, हे तर झालं पहिलं पाऊल. आणि आपण त्यांना चांगलं प्रशिक्षण द्यायचंय. कुणाला आपण आता प्रशिक्षण स्वतः घेतलंय आणि आपल्या मुलांना शिकवायचंय, ते शिकवताना चांगल्या गोष्टी हे जे सर आहेत किंवा मॅडम आहेत, आता आमच्या मॅडम त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये एखाद्या गोष्टीत अडचण आली, एखाद्या मुलाला समजतच नाही, यांचा जो सतरा अठरा वर्षाचा एक्सपिरियन्स असतो त्या एक्सपिरियन्समधून हे माणसं जे बोलत असतात ते असेच बोलत नसतात. झेडपी शाळेमधला एक्सपिरियन्स बाकीच्या सगळ्या गोष्टींपेक्षा वेगळा असतो, कारण जे लहान मुलं असतात त्यांना सांभाळणं आपण पहिल्यापासून म्हणतो की सगळ्यात कठीण काम असतं, आणि तो एक्सपिरियन्स या मुलांना जर भेटला जे प्रशिक्षणार्थी येतं तर हे पण चांगल्या रीतीने पुढं काम करू शकतात. जसं तसंही आपण प्रायव्हेट शाळेमध्ये जर पाहिलं तर बारावी वगैरे झालेले मुलं मुली शिकवतात तिथं, आणि ह्यांना आपण ज्यांची बारावीच्या पुढे गेलेले आहेत, तुमच्या मार्गदर्शनाखाली सहा महिने गेले, आणखी पाच महिने जाणार आहेत, तर एक चांगलं एक प एक माणूस समजा आपल्याला कामात आणण्यासारखा शाळेमध्येच आपण तयार करू शकतो. आणि पहिली दुसरी सारखे वर्ग त्यांच्याकडे शिकवायला एक आपण ग्राम शिक्षक नावाचं पद बनवून त्याच्यामार्फत देण्याला काही हरकत नाही होऊ शकत, जर फायदा होत असेल तर. आणि याच्यावर शासनाने काम करायला पाहिजे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हा जरूर. जर हे प्रशिक्षणार्थींनी जर उत्कृष्ट काम केलं असेल किंवा त्यांचं त्या शिक्षणाबद्दल जास्त अ, श- आपण काय म्हणू त्याला की त्यांचा ओढा जास्त आहे, त्यांना त्यातले कौशल्य त्यांनी आत्मसात केलेत, मग ते कौशल्य आत्मसात केले तर मग त्याचा फायदा बी पुढे झाला पाहिजे ना, त्या कौशल्य आत्मसात केले तर.
हा. हा.
मग ते पूर्ण होण्यासाठी मग असं काही जर शासनाने जर काढलं त्यांच्या बाबतीत तर चांगलीच गोष्ट आहे ना.
हम्म. याला पर्याय मार्ग म्हणून आपण एखादी गोष्ट अशी घेऊ शकतो का की अं, समजा शासनाने काय केलंय आता की प्रशिक्षण दिलंय. आता प्रशिक्षण दिल्याच्या नंतर विषय आहे आपला शाळेचा, आपण डायरेक्ट शिक्षक म्हणून तर त्यांना देऊ शकत नाही, त्यामुळे वेगळ्या एका ग्राम शिक्षक म्हणून आपण एक पदाची मागणी करू शकतो. आणि त्याच्यामध्ये पालक आणि जे हेडमास्टर असतील किंवा शिक्षक असतील या सगळ्यांच्या सहमतीने तो व्यक्ती चांगला आहे, त्याची शाळेला आवश्यकता आहे, असा एक पाठपुरावा करणारं पत्र शाळेकडून गेलं तर त्याच्यावर सरकारने विचार करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
आता सरकारी ध्येय धोरणाबाबत तर आपण काय बोलू शकत नाहीत.
हा.
जर सरकारने जर तसे काही मागणी असेल सरकारची तर आपण देऊ शकतो. सरकारची जर तशी काय.
हा, पण अशाच विद्यार्थ्यांना म्हणजे याच्यातून काय होईल की पालकांना आणि शिक्षकांना तो चांगला प्रशिक्षणार्थी आहेच का, खराब लोकांची निवड होऊ नये याच्यासाठी हा एक क्रायटेरिया ते लावू शकतात.
हम्म. अगदी बरोबर आहे. न- प्रशिक्षणार्थी चांगला आला तर शाळेचं कारण भवितव्य हा हा कोणाला, कारण ते शाळा पूर्ण डिस्टर्ब होऊन जाईल.
तरच, कारण कोणाला घेऊन उपयोग नाही. हा.
मग चांगली व्यक्ती आली तर मग त्या विद्यार्थ्यांना शाळेला फायदाच होणार आहे.
हा, पण त्याला आपण एक्झाम वगैरे असं कंडक्ट नाही करू शकत, कारण त्या स्टेजच्या बाहेरच्या गोष्टी आहेत या.
हा.
पण पालक आणि शिक्षक यांच्या सहभागातून तशा निवडी होणं योग्य राहील असं मला तरी वाटतंय.
हा, नाही बरोबर आहे. पालकांनी आणि शिक्षकांनी ठरवून जर ते केलं तर ते एक चांगला प्रशिक्षणार्थी आपल्या शाळेला मिळू शकतो.
हा. हा, बरोबर.
अगदी बरोबर.
आणि इथंच आपण थांबूयात. अं, सरांचे पण खूप खूप धन्यवाद अं, की सरांचं शिक्षण, सरांचं आणि मॅडमचं शिक्षण पाहून आमचे प्रशिक्षणार्थी त्यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन घेऊन किंवा चांगलं प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या मुलाला इथपर्यंत शाळेमध्ये घेऊन आले, त्यांचं सगळ्यांचं स्वागत करावं, एवढं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि बाकीच्या लोकांनी पण याच्यापासून थोडासा आदर्श घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीचे कामं आपापल्या ठिकाणी चालू करायचे. तर इथंच आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.